राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण वाळवण संस्कृती व फ्रीजमध्ये भाज्या कशा स्टोअर कराव्या ते बघितले. तर आज आपण पानकोबी चिरण्याच्या तीन पद्धती पाहणार आहोत. एक रेग्युलर पद्धत आणि दुसरी पेल्याने आणि तिसरी स्लायसरने, अशा तीन सुपर ट्रिक्स पाहणार आहोत. या पद्धतीमुळे तुम्ही 2 मिनिटात 1 किलो कोबी सहज चिरू शकता. आणि अजून काही पानकोबीबद्दलची वेगळी माहिती मी आपल्यासोबत शेअर करत आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे पानकोबीबद्दल न माहीत असलेली माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. बऱ्याच वेळा असं होतं की पानगोबीचा आपल्या घरी खूप मोठा गड्डा असतो, त्यातला आपल्याला अगदी थोडासाच वापरायचा असतो. जर तो आपण मधून कट केला आणि मग वापरला तर उरलेला गोबीचा गड्डा फ्रीजमध्ये ठेवला तरी तो 3-4 दिवसात काळपट होतो, पिवळा पडतो, पानं खराब होतात, अशा प्रकारे सुकून जातो. तर आपल्याला गोबीचा गड्डा अजिबात न कापता हवा तेवढाच कसा घ्यायचा, तर गड्डा बाजारातून आणल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर जेवढी पानं हवी आहे तेवढी वरची वरची पानं काढायची आणि तुम्हाला जसा चिरायचा आहे बारीक पातळ ज्या गोष्टीसाठी हवा तसा तो चिरून घ्यायचा. उरलेला गड्डा जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर तो अजिबात सुकणार नाही. तर गोबी अजिबात न कापता ही आयडिया खरंच एकदम बेस्ट आहे. आता गोबी चिरणं म्हणजे वेळखाऊ काम असतं असं बऱ्याच जणांना वाटतं. तर आज आपण दोन प्रकारे सुरीचा, विळीचा किंवा चाकूचा वापर न करता पानगोबी भाजीसाठी किंवा इतर पदार्थांसाठी मिनिटभरामध्ये कसा चिरायचा तो पाहूया. पहिली ट्रिक, सुरुवातीला आपण गोबीचे मधून दोन भाग करून घेऊ. देठाचा भाग मी ज्या पद्धतीने दाखवते आहे तशा प्रकारे आपण कट करून घेऊ. हा जो देठाकडचा भाग आहे शक्यतो भाजीत वापरू नये. देठाकडचा भाग काढून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा आपण याचे दोन भाग करून घेऊ. आता कट केलेल्या भागमधून एक त्रिकोणी भाग घेतलेला आहे, याला आपण अशा प्रकारे ठेवू आणि आपल्याला एक अशा प्रकारे पेला घ्यायचा आहे, म्हणजे तो वरतून असा निमुळता आणि खालून असा मोठा पाहिजे. आणि त्यानंतर अशा प्रकारे कट करणं स्टार्ट करू, म्हणजे जे पेल्याचे काठ आहे त्याच्यामुळे आपली पानगोबी खूप लवकर लवकर कट होते. अगदी सोपी पद्धत आहे. नवशिक्यांसाठी भाजी निवडणं, चिरणं अवघड, हा पर्याय खूप चांगला आहे. किती छान चिरल्या गेली आहे.
समजा गोबी जाड चिरल्या गेला असेल, तुम्ही 2-3 वेळेस असं केलं की एकसारखी गोबी कट होते. आता त्याहूनही सोपी पद्धत 2 मिनिटांमध्ये 1 किलो गोबी चिरू शकतात, ती पण पद्धत मी आपल्याला दाखवते. त्यासाठी बटाट्याचं जे स्लायसर असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे बटाटा वेफर्स करण्यासाठी जी किसणी वापरतो ती घ्यायची आणि तिच्यावरती असा गोबी चिरून घ्यायचा आहे. असा गोबी तुम्ही सॅलडमध्ये किंवा कशातही आपण वापरू शकतो. असा गार्निशिंग म्हणून हा गोबी स्लायसरने चिरून वापरू शकतो. बघा, या पद्धतीने अगदी 2 मिनिटांमध्ये हा गोबी चिरून झाला आहे. तर पेल्याने आणि स्लायसरने सराव केला तर तुम्ही 2 मिनिटांमध्ये अर्धा किलो ते 3 पाव गोबीचा गड्डा सहज चिरू शकतात. तर मी मला माहीत असलेल्या 3 सोप्या पद्धती आपल्याला सांगितल्या, आपण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.